माझे ब्लाऊज बघितल्यानंतर मला भरपूर कमेंट, भरपूर डिमांड आल्या आणि जे ब्लाऊज मी स्टेटसला टाकलेले होते धडाधड बुकिंग झाले. म्हणूनच आता खूप सारा स्टॉक ब्लाऊजचा आणण्यात आलेला आहे. रिझनेबल प्राईजमध्ये खूप सुंदर असे ब्लाऊज देणार आहे. रॉयल ब्ल्यूवरती हा नेव्ही ब्ल्यू जो आहे तो मॅच झालेला आहे. तसाच इतर कुठल्याही साडीवरती काही असे कलर आहेत जे मॅच होतात. मी साईज जी आणलेली आहे ती सांगते, एक्सल आणि डबल एक्सल ह्या दोन साईज आणलेल्या आहेत. जे एल साईज आहेत त्यांनी फिटिंग करून घालू शकता. हे पूर्ण स्ट्रेचेबल आहे. हे बघा, अजून एवढी साईज आहे, म्हणजे कितीही हेल्दी असू दे ताई, तिला आरामात बसतो. मी डबल एक्सेल घातलेला आहे कारण माझी साईज जर बघायला गेली तर डबल एक्सेलची आहे. पण सांगायचं एवढंच आहे की याच्यामध्ये तुम्ही बघू शकता किती जागा आहे अजून. खूप स्ट्रेचेबल लायक्रा जो कपडा असतो त्याच्यामध्ये हे ब्लाऊज आहे. ब्लाऊजला वर्क बघू शकता. यातले मी जे पॅटर्न आणलेले आहेत ते पॅटर्न सगळे मी दाखवणार आहे. आजचा हा व्हिडिओ फक्त ब्लाऊजवरती असणार आहे. तर हेही बघू शकता. हा तुम्हाला एक पीस जर घेतला तर अडीचशे रुपयाला मिळणार आहे आणि साडी बरोबर जर तुम्ही घेतला तर ही हा ब्लाऊज जो आहे तो तुम्हाला दोनशे रुपयाला घरपोच होणार आहे साडी बरोबर. हा ब्लाऊज सुद्धा सगळ्या साड्यांवरती चालतो. अगदी डेली वेअर असू दे, पार्टी वेअर असू दे किंवा काठपदर असू दे, त्याच्यावरती चालतो. याच्यामधले कलर आपण बघूया. पुढचा जो कलर आहे तो बघू शकता ग्रीन कलर. त्याच्यानंतर पुढचा जो कलर आहे येलो कलर, हा आहे ब्लॅक कलरचा जो ऑल साडीवरती चालतो. हा फेंट अबोली कलर आहे, नेव्ही ब्ल्यू कलर आहे, गोल्डन कलर जो सगळ्या साड्यांवरती चालेल असा खूप सुंदर असा गोल्डन कलर जो आहे तो पर्पल कलर. बघा कलर सगळे उपलब्ध केलेले आहेत. अजूनही सांगते, ब्लाऊज खूप स्पीडमध्ये जातात. ज्यांना पाहिजे असेल त्यांना पटापट बुकिंग करावं. हे वाईन कलर जो सगळ्यात डिमांडिंग कलर आहे. पुढचा जो कलर आहे डार्क चॉकलेटी कॉफी कलरचा, हा एक नंबर कलर दिसतो. हा green colour, yellow colour, black colour, अबोली colour, royal blue colour, golden colour, purple colour, dark brown colour, wine colour. तर हा एक आहे. त्यावेळेला तुम्ही दोन ब्लाऊज एकत्र घेता त्यावेळेला साडेपाचशे मध्ये तुम्हाला घरपोच ब्लाऊज होतील. दोन ब्लाऊज जर एकत्र घेतले तर साडेपाचशेला तुम्हाला घरपोच मिळेल.